जुन्नरच्या मेन चौकामध्ये असलेलं कबाडवाडी चौकामध्ये असलेलं हे आहे ST महामंडळाचं बस स्टॉप. आपण पाहू शकतो या ठिकाणी मद्यपेंचा अड्डा बनलेला आहे. अखेरचा घटका हे बस स्टँड मोजत आहे. प्रशासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे, अन्यथा या ठिकाणी मोठी दुर्घटना घडू शकते. या मेन चौकामध्ये या ठिकाणाहून पर्यटन क्षेत्राकडे जाणारा नाणेघाट महामार्ग आहे. चावंड हडसर किल्ला या मार्गावरती आहे. परंतु या बस स्थानकाची अवस्था अत्यंत दुर्दैवी झालेली आहे. हे बस स्टॉप अखेरच्या घटका मोजत आहे. लवकरात लवकर याकडे प्रशासनाने लक्ष देऊन डागडुजी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे.